शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळवून देणार: आमदार चंद्रदीप नरके. करवीर मतदारसंघातील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असू. भविष्यात लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असं प्रतिपादन करवीर मतदारसंघाचे आमदार चंद्रदीप नरके यांनी देव्हाळे, तालुका करवीर येथे बोलताना केले. कैलासवासी सौ मीना सदाशिव पाटील फाउंडेशन व स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार वितरण प्रसंगी ते बोलत होते.
भगवान महावीर जयंती व महानकार्य चॅनलच्या वर्धापन दिनाला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सतीश फणसे, विभागीय संचालक, दक्षिण भारत जैन सभा कोल्हापूर, अध्यक्ष, सकल जैन समाज राधानगरी, कार्याध्यक्ष, राधानगरी तालुका व्यापार महासंघ, माजी अध्यक्ष, राधानगरी तालुका व्यापारी असोसिएशन, मे कुबेर बाजार, धनलक्ष्मी शेती सेवा केंद्र, राधानगरी. चंद्रदीप नरके म्हणाले, करवीर मतदारसंघात 93,000 महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. शेतकऱ्यांना शासनाने वीज माफ केली आहे. मुलींच्या शिक्षणाची मोफत सोय केली. यावेळी सेवानिवृत्त लेखनिक अशोकराव पाटील, युवा उद्योजक पंकज पाटील, संदीप पाटील, दूध उत्पादक वैभव पाटील, शिवाजी पाटील, प्रगतशील शेतकरी नंदकुमार पोवार यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर झालेल्या विशाल बेलवेलेकर संचलित होम मिनिस्टर कार्यक्रमात प्राजक्ता संग्राम चौगले या विजेती ठरल्या. तर समीक्षा दळवी, राणी पाटील, समीक्षा पाटील, वंदना साळुंके, आसावरी पाटील या उपविजेत्या ठरल्या. या कार्यक्रमास भोगावती महाविद्यालयाचे उपप्राचार्य निवास पाटील, शाहू पतसंस्थेचे उपाध्यक्ष सदाशिव पाटील, स्वामी समर्थ सहकार समूहाचे संस्थापक विकास पाटील, उत्तम पाटील, यशवंत दूध संस्था संस्थापक बाळासाहेब पाटील, सरपंच रुपाली पाटील, राजश्री पाटील, अरुण पोवार, संयोजक विशाल सदाशिव पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.